Hello everyone, welcome to Double O Academy. Double O Academy हे एकुलतं एक ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे आपल्या महाराष्ट्रातलं, की जिथे सगळ्या प्रकारचे एक्झाम्स आपण कंडक्ट करतो. तर त्यामध्ये आपण N M M S exam जी आठवी इयत्ता मधले स्टुडंट्स, विद्यार्थी देत आहेत, त्यामध्ये आपण एक्झॅक्टली काय तुम्हाला त्याचा बेनिफिट होणार, फायनान्शियली असो किंवा बाकी असो, तो काय होणार, कसा होणार, तर आपण हे या व्हिडिओमध्ये माहिती घेऊन येत आहोत. तर पालकांना ही विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळणार की तुमच्या मूल्या तुमच्या मुलांचं जे मूल्यांकन कसं वाढणार ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे. आजकाल हा कॉम्पिटिशनचा युग आहे, कोणालाच आपला मुलगा हा कॉम्पिटिशनच्या बाहेर किंवा मागे राहिलेला आवडत नाही. तर कसा आपण त्याला घेऊन जायचं समोर आणि त्याची ग्रोथ करायची, आपण हे बघूया सगळं. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन म्हणजे ते नोटिफिकेशनचं साईन असते, जेव्हा पण आपण अपडेटेड व्हिडिओज घेऊन येणार तुम्हाला त्याचं युट्यूबवर नोटिफिकेशन येऊन जाणार. आपल्याकडे एन एम एम एस आठवी साठीच नवीन बॅचेस सुरू होत आहेत पुढल्या वीक पासनं. तर त्यामध्ये आपण सगळे लाईव्ह लेक्चर्स घेणार आहेत. त्या लाईव्ह लेक्चर्स मध्ये तुम्हाला कोणता पण डाऊट असेल तिथे कमेंट बॉक्स असतो. एक तर पालक करू शकतात किंवा मुलं, त्यांना जो पण म्हणजे शिकवत आहे, आता ऑनलाईन लेक्चर आहे ना, हा प्रश्न असतो की मॅम ऑफलाईन लेक्चर असते तर डाऊट विचारता येतात, पण ऑनलाईन लेक्चर मध्ये सुद्धा हमखास विचारता येतात. तिथे कमेंट बॉक्स असते, तिथे कमेंट करायचं, आम्हाला ते दिसतं आणि सगळ्या प्रकारचे डाऊट तुम्ही विचारू शकता. इवन तुम्हाला अभ्यास कसा करायचा आम्ही हे पण सगळं सांगतो की शाळामध्ये जे काही शिकवलं ते रिवाइज करून आपण एन एम एम एस चा कसा करू, काही खूप वेगळा नसतो एन एम एम एस चा पेपर, तेच असतं, फक्त थोडंसं ऍडव्हान्स लेवलचं असतं. तर आपण हे सगळं तुमच्याकडनं करवून घेतो. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत जेवढ्या पण एक्झाम झाल्या, जेव्हा स्टार्ट झालं तेव्हापासून आपण त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस करतो की पेपर कसा सेट झाला, कोणत्या प्रकारचे क्वेश्चन कुठून आले, मग यावर्षी कसे येणार, त्यांचं आपण सगळं डिस्कशन करतो. तशाच प्रकारे आपण टेस्ट सिरीज सुद्धा सेट करतो, म्हणजे तुम्हाला यावर्षी येणाऱ्या एक्झामसाठी तुम्ही पूर्ण सज्ज होऊन जाता. आणि आपण ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफत अवेलेबल करतो या बॅचमध्ये. तर आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. जर कोणाला लाईव्ह लेक्चर, कोणाकडे काही कार्यक्रम असला, काहीही झालं तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर जर बघता नाही आलं, पॉसिबल नाही झालं, तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्स पण बघू शकता आणि तो डाउनलोड करून तुम्ही किती पण वेळा त्याला बघू शकता. ही सुविधा उपलब्ध आहे. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपलं बॅच रजिस्टर करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर आता आपण यात बघूया की आपल्याला काय काय म्हणजे बेनिफिट काय होणार तुमच्या पाल्याला या सगळ्यांचा? बेनिफिट असा होणार की ही असते एक्झाम, त्याला आपण म्हणतो N M M S exam किंवा स्कॉलरशिप एक्झाम, है ना. N M M S ही एक एक्झाम असते, त्याच सारखी एक आपली स्कॉलरशिप एक्झाम असते, है ना. त्याच सारखी एक N T S E exam असते. तर प्रॉफिट हा आहे, यामध्ये आपल्याला बारा हजार रुपये बारा हजार रुपये पर इयरला मिळतात. तर पाच वर्षांसाठी किती झाले मग ते साठ हजार झाले, है ना. किती? पाच वर्षांची तुम्हाला किती मिळणार? साठ हजार N M M S मध्ये. त्याच स्कॉलरशिपचा काही वेगळा रोल आहे आणि N T S C चा काही वेगळा क्रायटेरिया पैशांचे. बट हे झालं इकॉनॉमिकल बेनिफिट. हे काय झालं? इकॉनॉमिकल बेनिफिट झालं, है ना. पण तुम्ही फक्त N M M S चा अभ्यास करून, याला मी वर याच्यासाठी लिहिलं आहे की N M M S चा एक्झाम हा तुलनात्मकपणे थोडासा ऍडव्हान्स असतो आणि तुम्ही तो केला की या दोन्ही पण एक्झाम त्यामध्ये इंडल्ज होऊन जातात. म्हणजे की तुम्ही फक्त आणि फक्त N M M S चा अभ्यास करा, तुम्हाला वेगळा स्कॉलरशिप आणि N T S C चा वेगळा अभ्यास करायची गरजच नाही पडणार. सेम लेवल असतं, म्हणजे थोडंसं लेवल इझी असतं किंवा कॉम्पिटिशन कमी असते वगैरे असं काही म्हणू शकतो आपण. तर तुम्हाला फक्त एक एक एक्झामचा प्रिपरेशन करायचा आणि तुम्ही दोन्हीसाठी सज्ज राहणार. आता हा झाला आपला इकॉनॉमिकल बेनिफिट. या दुसरा बेनिफिट काय राहणार, तर आपल्या मुलाचं जे आहे I Q, मुलाचे किंवा मुलीचे I Q level वाढणार. I Q level वाढणार म्हणजे काय की आपण ज्या प्रकारचे क्वेश्चन्स या एक्झाम मध्ये विचारले जातात ते एक्झाम सिलेबसच्या बाहेर नसतात. म्हणजे तुमचा पाल्य आठवीत आहे मुलगा, तर त्याच्या खूप बाहेरचे एक्झाम क्वेश्चन्स नसतात, बट ते खूप कमी वेळामध्ये कसे सॉल्व्ह करायचे आपण यामध्ये हे बघतो, है ना. तर एक्झाम जर तुम्ही ती क्रॅक केली किंवा नाही केली, पण तुमच्या मुलांमध्ये ती एक एक्झाम देण्याची, म्हणजे एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देण्याची एक वृत्ती त्या मुलामध्ये येऊन जाणार, है ना. या जर तुम्ही आठवीच्या वयामध्ये जर तो व्यक्ती नॅशनल लेवलची एक्झाम देत आहे तर ती एक भावना येऊन जाते की मी एक्झाम देत आहे, मला अभ्यास करायचा आहे, मला शाळेचा एक्झाम शाळेचा टाइम मॅनेज करून मला या एक्झामचा प्रिपरेशन करायचा, तर ती टाइम मॅनेजमेंट वाली स्किल येऊन जाते, है ना, की मी टाइम मॅनेज करून गोष्टी कशा कंप्लीट करू, है ना. टाइम मॅनेजमेंट स्किल येतं.
त्यानंतर तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे डिसिजन मेकिंग पॉवर येते, की म्हणजे सपोज कधी कधी आता तुमच्या मुलाचा एक्झाम पण असणार, मेन मेन असणार किंवा दिवाळीच्या अगोदर जो आपण सेकंड टर्म म्हणतो है ना, फर्स्ट टर्म सेकंड टर्म कोणाकडे असते, सीबीएसई असेल तर ठीक आहे. तर आपल्याला आता हे डिसिजन घ्यायचंय की माझा हा सब्जेक्ट झालेला आहे आणि हा सब्जेक्ट झालेला नाहीये. मग जो सब्जेक्ट झालेला आहे त्याची एक्झाम स्कूलमध्ये आहे आणि याची एक्झाम एनएमएमएस ची नंतर आहे. तर मग आपण तो टाइम मॅनेज करून चालू आणि डिसिजन घेऊ की मला इतका वेळ या गोष्टीला द्यायचा आहे, इतका वेळ त्या गोष्टीला द्यायचा आहे आणि चुकलं पण माझं डिसिजन तर ते माझं डिसिजन राहणार. तर एवढ्या लहान वयापासून आपल्याला डिसिजन मेकिंग स्किल येऊन जाणार. तर जेव्हा आपल्याला अकरावी बारावीच्या ज्या एक्झाम देऊ आपण मोठ्या, दहावीची तर स्कूल लेवल एक्झाम असते, ठीक आहे, नॅशनल लेवल एक्झाम असते ती, पण मेन जी जसं ट्वेल्थ मध्ये पण स्टेट बोर्ड एक्झाम असते, पण मेन आपण जेडबलई किंवा नीटला समजतो है ना. प्रत्येकच पालकांना आजकाल तेच करवायचं असते आपल्या मुलापासून, कुठेच कॉम्पिटिशन मध्ये कोणाला मागे ठेवायचं नसते, हे कोणातही पालकांचं तेच असते. तर आपण त्या स्किल सेट सोबत आपल्या मुलाला आत्तापासून रेडी करत आहोत, हे तुम्ही गोष्ट समजून घ्या, ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टींचा त्या मुलांमध्ये फोर्थ आणि इम्पॉर्टंट मी म्हणेन की डिसिजन मेकिंग स्किल येणार, जी की आजकालच्या मुलांमध्ये खूप जरुरी आहे, है ना. स्मार्ट डिसिजन मेकिंग स्किल आजकाल फक्त अभ्यास करून नाही चालत, तर तुम्ही किती स्मार्ट आहे आणि तुम्ही बाकीच्यांपेक्षा किती समोर आहेत किंवा ऍटलिस्ट कॉम्पिटिशन मध्ये आहेत, कॉम्पिटिशनचं युग आहे, त्यामुळे या सगळ्या स्किल्स इम्पॉर्टंट आहेत. आणि आपण एक एक्झाम करून जर या सगळ्या स्किल्स आपल्यामध्ये येत आहे तर नक्कीच आपण त्या मुलाला त्या गोष्टीसाठी सज्ज केलं पाहिजे, है ना. तर अशी होती ही आजची माहिती. आपल्याकडे नेक्स्ट वीक पासून सुरू होत आहेत बॅचेस, तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल किंवा व्हॉट्सअप दोन्ही करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much. भेटूया मग तुमच्या मुलासोबत किंवा मुलीसोबत, पाल्यांसोबत, ठीक आहे. Thank you.